नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय, भारत माता की जय, श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याकडे आता अश्विन नवरात्र जी आहे आपली सुरू झालेली आहे बावीस तारखेपासून. तर बावीस तारखेपासून सुरू झालेली आहे. तर आपण प्रत्येकजण घट बसवत असतो, कोणी फक्त दिवा लावत असतो, कोणी घट बसवत असतो. यथाप्रमाणे जे आहे ते आपण आईची सेवा करत असतो. आता हे घट का बसवलं जातं म्हणजे या आपल्याकडून आईची सेवा व्हावी. सणावारं का येत असतात? कारण की आपण रोज तर पुरणपोळी करून खाऊ शकत नाही, म्हणून सणवारं येतात, जेणेकरून की एखाद्या सणाला आपण वेळ काढून पुरणपोळी बनवावं, काहीतरी गोड पदार्थ बनवावं आणि ते खावावं म्हणून सणवार येत असतात. त्यामुळे वर्षभर आपल्याकडून कधी होतं कधी नाही होत, आपल्या रोजची कामं इतकी असतात, आपण बिझी असतो त्याच्यामध्ये, त्यामुळे आपल्याला लक्षात नसतं की आपल्याकडून कुलाचार होत आहे का नाही, आपली कुलदेवीची सेवा होत आहे का नाही. त्यामुळे या नवरात्रामध्ये आपण घट बसवतो आणि असंही आई विश्रांती करत असतात, आराम करत असतात, ते निद्रा अवस्थेत असतात या वेळेमध्ये. तर आईची आपल्याकडून आराधना व्हावी, त्यांची सेवा व्हावी म्हणून आपण घट बसवत असतो. आणि जेणे जो तो आपल्या यथाशक्तीप्रमाणे घरी किंवा केंद्रामध्ये आईची सेवा करतो आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करतो. आता रोज जे आहे जे आपला क्रम असते पूजेचा, महत्त्वाचं म्हणजे पूजेचा क्रम कोणाला माहिती नसतं, पण तो आता मी तो विषय पण नाही आहे, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. तर आता आईची सर्वात आवडची सेवा कोणती आहे? कारण आपण घट बसवलेला आहे, आईची सेवा करायचं आहे आपल्याला. तर आईची सेवा आपण का करतो? कारण की आपल्याला आईला प्रसन्न करायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळवून घ्यायचा आहे की आपल्या आयुष्यामध्ये सुख, संपत्ती, समाधान, आरोग्य सगळ्या काही जे गोष्टी आहे ते घडत राहावं, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असावं, आपल्या घरी सुख संपत्ती राहावं, यश नांदावं, सुखी राहावं आपला संसार, म्हणून आपल्या आईची सेवा करतो आणि त्यांना प्रसन्न करू इच्छितो, जेणेकरून की त्यांचा आशीर्वाद मिळावा. आता आईची सेवा जर करायचं आहे तर सर्वात आधी आपला प्रश्न पडतो की आईची सेवा करायची आहे तर कोणती सेवा करावी नेमकी, म्हणजे अशी कोणती सेवा आहे जी आईला प्रसन्न करत असते, की जे सेवा करून आई प्रसन्न होत असतात. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे सेवा असतो ती आहे कुंकुमार्चनची सेवा. कुंकुमार्चनची सेवा म्हणजे काय? आता सेवा काय आहे? कुंकुमार्चन आहे. पण कुंकुमार्चन म्हणजे काय? अर कुंकुम प्लस अर्चन, म्हणजे कुंकुमाने आईला अभिषेक घालायचा आहे. आता कुंकूच का बर, म्हणजे कुंकूचाच का अभिषेक त्यांना आवडतं? कारण जे स्त्रीचं रूप असतो स्त्रीचं जे रूप असतो तो अग्नी स्वरूप असतो आणि अग्नीचा कलर कोणता असतो? लाल कलर असतो. तसं पिवळाही असतो त्यामध्ये, पण जास्त लाल कलरचा प्रमाण जास्त असतो. म्हणून आईला लाल कलर आवडतो आणि लाल कलर म्हणजे कुंकूचा कलर. आणि कुंकूमध्ये अशी एक ते तसं तयार तर होतो हळदीपासूनच, त्यांना त्यामध्ये चुना वगैरे मिक्स करून त्याचा कलर जो आहे तो लाल होत असतो होतो आणि लाल कलर म्हणजे एक दैवी शक्ती त्याच्यामध्ये ओढून घ्यायची खूप जास्त क्षमता असते. त्यामुळे लाल कलरचं कुंकू आईला खूप प्रिय आहे. पहिला काय आहे की तो स्त्रीचं स्वरूप अग्नी स्वरूप आहे. स्त्रीचा जो अग्नीचा कलर आहे तो लाल आहे, म्हणून लाल कुंकू आवडत असतो. आणि लाल कलर किंवा त्या कुंकूमध्ये इतकी पॉवर असते की तो दैवी शक्ती खेचून आणत असतो, आकर्षित करत असतो. म्हणून त्यांना कुंकुम जो लाल कलरचा आहे तो अतिशय प्रिय आहे. आता कुंकुम प्रिय आहे, मग कुंकुम कसं वाहायचं, कुंकुमची कशी सेवा करायची? तर ते कुंकुम आहे तो आईला काय आहे ते कुंकुमाचं स्नान घालायचं. आता तुम्ही जेव्हा जेव्हाही तुम्हाला वाटलं की आम्हाला आईची सेवा करायची आहे, मंगळवार असो, शुक्रवार असो, नवमी असो, शुक्ल पक्षाची अष्टमी असो, नवमी असो, पौर्णिमा असो, लक्ष्मीपूजन असो किंवा ज्या दिवशी तुम्ही घटस्थापना करत असता त्या दिवशी असो, कोणत्याही दिवशी तुम्हाला जेव्हा मनात आलं की नाही आज मला आईची सेवा करायची आहे, तर तुम्ही ना आईला हळदीचा अभिषेक आणि कुंकूचा अभिषेक नक्की घाला, कारण त्यांना कुंकू खूप आवडतं. आणि जितके जितके शक्तिपीठ आहेत ना, भले ते तुळजापूरचं असो किंवा दे सप्तशृंगीचा गड असो, तिकडं आईला अभिषेक नक्की घातला जातो, कुंकुवाचा अभिषेक, हळदीचा अभिषेक घातलाच जातो. तर तुम्हीही तुमच्या घरामध्ये, घरातल्या घरात जेव्हा तुम्ही स्थापना करणार किंवा जेव्हा तुम्हाला असं वाटलं की नाही आज मला आईची सेवा करायची आहे, तर त्यावेळेला तुम्ही आईला कुंकुवाचा अभिषेक नक्की घालून पहा. आईला अत्यंत प्रसन्न करणारा हा कुंकुमार्चनची सेवा आहे. तर आता आईला कुंकुमाचा अभिषेक घातला, आता कुंकुमार्चन कसं करतो, तर नित्यसेवेची पुस्तिकामध्ये श्रीसुक्त म्हणून दिलेला आहे, तो श्रीसुक्त वाचत वाचत आपल्याला तो कुंकुमार्चन करायचा आहे. त्या कुंकुमार्चनबद्दल जे आहे ते मी व्हिडिओ तुम्हाला करून दाखवते. मृग मुद्रा म्हणलं जातं, म्हणजे हे मधली तीन बोटं, हे मधली तीन बोटं फक्त ही अनामी हे करंगळी आणि ही तर्जनी दोन सोडून आपल्याला हे तीन तीन बोटांचं आपल्याला मधली बोट, अनामिका आणि अंगठा या तीन बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतो. कुंकुमार्चन या तीन बोटांनी करायचं असतो. तुम्ही कुंकुमार्चन श्रीसुक्त म्हणून म्हणून करू शकता. जर तुम्हाला श्रीसुक्त येत नाही आहे तर तुम्ही ललिता सहस्त्रनाम वाचत वाचत कुंकुमार्चन करू शकता. देवीचा दुर्गा सप्तशतीचा पाठ करता करता तुम्ही प्रत्येक अध्यायाच्या शेवटी कुंकुमार्चन करू शकता. देवीचे जे नामावली असतात ते नामावली घेऊन तुम्ही कुंकुमार्चन करू शकता.
अशा प्रकारे तुम्ही जे आहे कुंकुमार्चन करू शकता. असं नाही की फक्त श्रीसूक्तच आहे. ज्यांना श्रीसूक्त नाही आहे, ज्यांना वाचता येत नाही, ज्यांच्याकडे कोणता ग्रंथ नाही आहे, तर तुम्ही फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत करत कुंकुमार्चन करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणून कुंकुम त्यांच्या चरणावरती अर्पण करायचा. परत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून परत नमो नमः म्हणायचं आणि तो कुंकुम त्यांच्या चरणावरी अर्पण करायचा. अशा प्रकारे तुम्ही एकशे आठ वेळा कुंकुमार्चन करू शकता आईचं. किंवा रोजच्या मंत्राप्रमाणे जसं पहिला दिवस असतो शैलपुत्रीचा, तर ओम देवी शैलपुत्रे नमः म्हणून पण तुम्ही एकशे आठ वेळा कुंकुमार्चन करू शकता. आज पहिला दिवस आहे, समजा आज पहिला दिवस आहे तर आज देवीचा शैलपुत्रीचा आज दिवस आहे. प्रत्येक आईचे नऊ रूप आहेत, पार्वती आईचे नऊ दिवसाचे नऊ रूप आहेत आणि त्यांचे वेगळे वेगळे मंत्र आहेत. शैलपुत्री आई आहे तर त्यांच्या शैलपुत्री नमो म्हणून आपण कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे त्या त्या दिवशी त्या त्या देवीचं जे रूप आहे त्याचा कुंकुमार्चन होईल, अति सुंदर कुंकुमार्चन होईल. आणि तुम्हाला यामध्ये गायत्री सहस्त्रनाम, ललिता सहस्त्रनाम, सुक्त सुक्त वगैरे काहीच वाचायची गरज नाही. आज जर समजा आज शैलपुत्री आहे, शैलपुत्री आईचा दिवस आहे, पहिला दिवस, तर ओम देवी शैलपुत्रे नमः म्हणून आपण नमो नमः म्हणून कुंकुम वाहून द्यायचं. अशा प्रकारे आपण कुंकुमार्चन करू शकतो. आता पुढचा पुढचा प्रश्न असतो की कुंकुमार्चन कोणी करू शकतो? तर कुंकुमार्चन प्रत्येक बाई, महिला, मुलगी, कुमारिका सगळेजण करू शकतात. कसं आहे बघा कुंकुम, आता काहींचा काय प्रश्न असतो की एखादी स्त्री जी आहे ते विधवा आहे तर ती कुंकुमार्चन करू शकते का? तर ती कुंकुमार्चन करू शकते. कसं असतो प्रश्न, आता समजा आपल्या घरी आपण पूजा करत असतो, आपल्या घरामध्ये देवारा आहे, आपण पूजा करतो नित्य. आता मा एखादी स्त्री विधवा आहे आणि तिच्या घरी कोणी इतर पूजा करत नाही, तर ती विधवा स्त्री आहे तर ती पूजा करणार करणार. तिच्या घरी आईची एखादी मूर्ती आहे, फोटो आहे, तर ती त्या आईला कुंकू लावते का नाही मला सांगा बरं तुम्ही. एकच साधा प्रश्न आहे. आईला तसंच ठेवते का? नाही बाबा मी विधवा आहे, मी आईला कुंकू नाही लावणार म्हणून तसंच ठेवता का ते? नाही ठेवत ते. त्या घरामध्ये जर आईची मूर्ती असेल, आईचा फोटो असेल, तर जर आपण इतर देवांना गंध वगैरे लावत असतो तसं आईच्या मूर्तीला, देवीच्या मूर्तीला, अन्नपूर्णा, महालक्ष्मी, अंबे माता, दुर्गा, सप्तसती माता, जे मान माता आहे त्यांना तुम्ही कुंकू लावतच असाल ना, मग हे पण तेच आहे ना, हे इतर दुसरं काहीच नाही आहे, हे पण तेच आहे. आपण आईला कुंकू वाहत असतो, आपण आपल्या कपाळाला नाही लावत. एखादी जर स्त्री विधवा आहे तर ती स्वतःच्या कपाळाला नाही लावत ना कुंकू, ती फक्त आईला कुंकू वाहत असते. म्हणूनच ब भले स्त्री विधवा असो, भले स्त्री म्हणजे ती बालिका असो, म्हणजे कुमारिका असो, लहान मुलगी किंवा का असेना, तो तर देवीचं रूप आहे. लहान मुलगी म्हणजे जे नऊ कन्या तुम्ही खाऊ घालत असता ते साक्षात देवीचं रूप आहे.
लहान मुलगीसुद्धा कुंकुमार्चन करू शकते, एक स्त्री विधवा स्त्रीसुद्धा कुंकुमार्चन करू शकते आणि सौभाग्यवती स्त्री तर कुंकुमार्चन करू शकते. यामुळे कुंकुमार्चन कोणीही करू शकतो. इतर मला तर असं सांगायचं असतो, माझी तर मनातली जे माझं मत आहे तर माझं मताप्रमाणे तर पुरुषसुद्धा कुंकुमार्चन करू शकता. कारण आईला कुंकुवाचा, आता मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये पुजारीच असतात, स्त्रिया नसतात तिकडे पूजा करण्यासाठी. मोठ्या मोठ्या जे शक्तिपीठ आहे, तुळजापूरचं असो, सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी आईचं असो, तिकडे सगळे पुजारी असतात आणि ते सुद्धा कुंकुमार्चन करतात. म्हणजे कुंकूचा अभिषेक घालत असतात आईला. कुंकुमार्चन म्हणजे आईला कुंकूचा अभिषेक करणं, आईला कुंकू वाहणं, आईला कुंकुवाने स्नान घालणं, यालाच कुंकुमार्चन म्हणतो आपण. तर पुरुष सुद्धा कुंकू आपण आईला वाहू शकतो, काही हरकत नाही. खूप चांगली सेवा आहे. आईला प्रसन्न करण्यासाठी कोणीही व्यक्ती कुंकुमार्चन करू शकतो. आता तुम्हाला हे मत किती पटतं पुरुषांचं, हे मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये. पण माझ्या मते असं काहीच नाही. आई म्हणत नाही की तुम्ही पुरुष आहे तर तुम्ही मला कुंकुमार्चन करू नका, तुम्ही मला कुंकू वाहू नका, असं काहीच नसतं. ॲक्च्युली करू शकतो आपण. आता नंतर म्हणजे कोणी करू शकतो, प्रत्येक स्त्री, मुलगी, विधवा सगळेजण कुंकुमार्चन करू शकतात. इवन पुरुषसुद्धा कुंकुमार्चन करू शकतात. आता त्यानंतरचा प्रश्न असतो की कुंकुमार्चन कधी करायचं. आता कुंकुमार्चन कधी करायचं, तर कुंकुमार्चन तुम्ही एखादी सेवा करण्याच्या आधी करा, नंतर करा, दिवसभरामध्ये कधीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवीचा तुम्ही पाठ जर करत असाल तर त्यावेळेला कुंकुमार्चन करा. सकाळी तुम्ही जेव्हा घट दिवा लावत असता, हळद कुंकू अक्षता फुलं वगैरे तुम्ही बदलत असतात रोज, त्यावेळी कुंकुमार्चन करून आरती करून घ्या, आरती करून कुंकुमार्चन करा. असं वेळेचं काही बंधन नाही आहे की तुम्ही या वेळेला, हां रात्री सातच्या नंतर किंवा साडेसातच्या नंतर जेव्हा पूजेची वेळ संपत आलेली असते त्यावेळेला कुंकुमार्चन करू नका, कारण तो योग्य वेळ नसतो. रात्री साडेसातच्या नंतर कमीत कमी दिवसभरामध्ये सकाळपासून सांग सकाळी सा सायंकाळी साडेसात दिवे लागेपर्यंत कधीही करा तुम्ही, काही हरकत नाही. पण त्यानंतर करू शकतो, पण तो काही योग्य वाटत नाही, काही योग्य वेळ नाही त्या गोष्टीसाठी, असं माझं म्हणणं आहे. इतर ते तुमचं मत, तुमच्या सोयी, कारण आजकाल कसं आहे, पूजापाठ प्रत्येक व्यक्ती आपल्या सोयीनुसार करत आहे, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये ते स्वतः, आता जे महिला बारा ते बारा बारा तासाची काम करत असते तिला वेळच मिळत नाही, तर ती बिचारी काय करणार? म्हणजे ती काय आईची सेवा नाही करू शकेल का? करू शकेल. तर तिच्या सोयीप्रमाणे आपण यामध्ये जे आहे बदल तडजोड करू शकतो आपल्या सोयीप्रमाणे. पण आपलं एकच भावना असायला पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या हातून जे आहे ते आईची सेवा व्हावी. त्या परिस्थितीमध्ये तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही बदल करू शकता. पण जेवढं शक्य झालं तितकं नियम पाळा, कारण नियमांचं खूप महत्त्व आहे, पावित्र्यतेचं खूप महत्त्व आहे. घराची पवित्रता, मनाची पवित्रता, शरीराची पवित्रता. शरीराचं बी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा सांगते मी, दिंडोरी येथे जेव्हा आम्ही तिकडे गेलो होतो तर तिकडे गुरु माऊली आणि इतर भरपूर जण जे आहेत ते आपलं मार्गदर्शन करत असतात आणि ज्यांना जे अनुभव आलेला आहे स्वामी मार्गामध्ये ते सुद्धा त्यांचा अनुभव शेअर करत असतात. तर एका मुलीला दुर्गा सप्तशतीचा पाठ दिला होता करण्यासाठी सेवेमध्ये, आणि म्हणजे तिचा विवाह होत नव्हता मुलीसाठी, तर तिला सेवेचा पाठ दिला होता आणि तिनं ती सर्व सेवा केली, एकदा नाही दोन वेळा केला तिनं सर्व सेवा जे गुरुमाऊलीने दिलं, तरी तिला तो म्हणजे आयुष्यामध्ये काही बदल वाटला नाही, सेवा करून सुद्धा आपल्याला काही फळं प्राप्ती झाली नाही. तर तिनं परत गुरुमाऊलीकडे गेली की मी सेवा तर केली पण मला अजून काही फरक जाणवला नाही म्हणून. तर परत तेव्हा गुरुमाऊली त्यांना सांगितले की तुम्ही जेव्हा पाठ करत होता तेव्हा तुमच्या हातामध्ये बांगड्या होत्या का? तुम्ही जेव्हा पाठ करत होता तुमच्या कपाळावर कुंकू होतं का? तुम्ही जेव्हा पाठ करत होता तुम्ही एक प्रॉपर कपड्यामध्ये बसलं होतं का? अशा गोष्टी ज्या आहेत त्या मॅटर. त्यांनी म्हणलं की नाही. तर गुरुमाऊलींनी सांगितलं तर आई कसं प्रसन्न होणार आहे? तुम्हाला सांगते मी, एखादं जेव्हा आपण घरी पूजा वगैरे करत असतो आपण कसं बसत असतो मला सांगा? आपण गाऊनवरती बसतो का? केस सगळे इकडे तिकडे झालेले आहे, गाऊन घातलेलं आहे, एखादे फाटके कपडे घातलेले, एखादे जुने कपडे, जुने ठीक आहे पण व्यवस्थित कपडे घालून बसायचं आहे. जेव्हा आपण आईची स्पेशली स्पेशली आईचं जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा प्रॉपर या कमीत कमी या नवरात्रामध्ये तरी इतके दिवस हे नियम कटाक्षाने पाळा तुम्ही की आपल्याला आईची जेव्हा सा सेवा, ती पाठ असो, ती कुंकुमार्चन असो, आईचं नामावली असो, अशा प्रकारे साडी नेसायची, अशा प्रकारे पदर घ्यायचा, हातामध्ये एक का होत नाही. आता मला कामं होत नाही म्हणून मी एक घेतलेलं आहे, कारण ते बांगड्या माहिती नाही, काचाची बांगड्या माझ्या हातामध्ये टिकतच नाही, ते सारखे म्हणजे आवाज करून फुटतच असते नेहमी, म्हणून मी एक का होत नाही पण घालतच नाही. आणि जेव्हा पाठेला जाते तेव्हा तीन चार घालून घेते एका एका हातामध्ये, असं तीन चार असं तीन चार, नंतर आल्यावर मग एक एकच ठेवते. एक का होत नाही नवरात्रीमध्ये हिरवी बांगडी, हिरवी कंकण तुमच्या हातामध्ये असणे गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सेवा करत असतात तेव्हा साडी गरजेचं आहे, हिरव्या बांगड्या गरजेचे आहे, कपाळावर टिकली नाही लावलं तरी चालेल, कुंकू गरजेचं आहे. सौभाग्याचं जे दागिना आहे ते मणिमंगळसूत्र असो आणि पायामध्ये जोडवे असो, हे जे महत्त्वाचे सौभाग्याचे आपले अलंकार असतात ते असणे गरजेचं आहे. या प्रकारे तुम्ही सेवा करा, आई नक्कीच प्रसन्न होणार आहे. काही जण बांगड्याच घालत नाही, काही जण कुंकूच लावत नाही. अनेक कुंकूमध्ये देवी शक्तीचा आकर्षित करण्याची क्षमता आहे. हे आज्ञाचक्रावर आपण का कुंकू लावत असतो? आपलं हे आज्ञाचक्र असतो आपलं इकडे, म्हणूनच कुंकू लावलं जातं लाल कलरचा, जेणेकरून की तिचा आज्ञाचक्र हा ॲक्टिवेट असतो आणि एकाग्रता वाढत असते, शक्ती आपली वाढत असते, म्हणून आपण कुंकू लावत असतो. म्हणून कुंकू शिवाय तुमची ही जी सेवा आहे नवरात्रामध्ये तुम्ही कितीही करा, ही सेवा तुमची व्यर्थ जाणार आहे, हे लिहून ठेवा तुम्ही, काहीच अर्थ नाही. कारण आईला कुंकूच आवडत असतो, म्हणून तर आईला आपण कुंकू आणि आंघोळ घालत असतो. आईला हिरवा चुडा आवडतो, हिरवा खणाची साडी आवडते, आईचा कलर आवडता हिरवा आहे, म्हणून हिरवा बांगड्या आपण नेसत असतो, हिरवा खणाची साडी आपण आईला अर्पण करत असतो, म्हणून हिरव्या बांगड्या घालणंही तितकंच गरजेचं आहे.
आता ह्या तीन बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. आता समजा तुम्ही घटावरती आता आपण घट बसवलेला आहे, घट बसवल्यानंतर आपण कुंकुमार्चन कसं करायचं? घट बसवल्यावर जे आईचं टाक आहे त्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कसं? न हलवता. तुम्ही घरच्या घरी एकटे असताल, हलव न हलवता ज्या आईचा टाक तुम्ही ठेवलेला आहे त्या टाकावरती तुम्ही न हलवता त्याला वरच्या वरी तुम्ही असं कुंकुमार्चन थोडं थोडं रोज थोडं थोडं कुंकू वाहून तुम्ही, आत्ता केंद्रामध्ये मी करून आलेली आहे, आता कुंकुमार्चन करून आलेली आहे मी, आता उद्या जाईन तेव्हा मी तुम्हाला परत त्याचा व्हिडिओ वेगळा बनवून टाकेन मी शॉर्टमध्ये. कारण कुंकुमार्चनला आपण हल घटाला किंवा देवीच्या मूर्तीला आपण हात नाही लावत, आपण त्यांना हलवायची गरज नाही. जो घट आहे, I mean जो टाक आहे, देवीचा टाक तुम्ही जर ठेवत असाल घटावरती, तो टाक असं झोपून राहील, तसंच राहील, त्याला हातबीत नाही लावायचा. फक्त आपण कुंकू वाटीमध्ये घ्यायचं, श्री सुक्तो हरिओम हिरण्यवर्ण हरणम सुवर्णरसताम चंद्रहणम लक्ष्मी जात वेदो मावह म्हणून कुंकुमार्चन असं करायचं. थोडं हातामध्ये घेऊन असं थोडंसं वाहून द्यायचं त्यांच्यावर. ताम जात वेदो लक्ष्मी मरपगामिनी यशाहरणमिंदयं गामस्व पुरुषान्मह नमो नमः म्हणून परत थोडंसं टाकायचं. म्हणजे त्यामध्ये हलवायची गरजच नाही आपल्याला. हळूच आपण आईचं जे घट आहे तिकडे हळूच बसायचं, म्हणजे फक्त ना सावधानतेने कामं तुम्ही करा, कारण तो घट हलायला नको. तुम्ही जर एकाग्रताना सावधानतेने तुम्ही जर केलं तर तो कुंकुमार्चन त्या टाकावर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला रिस्क नाही घ्यायची आहे तर तुम्ही टाक ठेवलेलं आहे. आता हे बघा ऑप्शन भरपूर आहेत आपल्याकडे. टाक न हलवता आपण कुंकुमार्चन करू शकतो. जर तुम्ही घटावरती टाक ठेवलेला आहे, ठीक आहे, टाक तुम्ही जर ठेवलेला आहे तर तुमच्या देवाऱ्यामध्ये आई मातेचा एखादा मूर्ती असेल त्या मूर्तीवर कुंकुमार्चन करा. एखादा अन्नपूर्णा मातेचा असेल त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करा. महालक्ष्मीची मूर्ती आहे जे तुम्ही दिवाळीमध्ये पूजेमध्ये वापरता ती महालक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करा. जर तुमच्याकडे देवीचा कोणताही मूर्ती असेल मंदिरामध्ये तर ती मूर्ती घेऊन तुम्ही ताटामध्ये कुंकुमार्चन करा. आता यानंतर आता हे कुंकुम जे असतो याचा काय करायचं, तर एखादा डबा बनवायचा, त्यामध्ये तो कुंकू भरून ठेवायचं आणि त्यानंतर तो आपल्याला रोज लावायचा आपल्या कमाळा कपाळाला. जेव्हा तुमचं घ घरी जे माणसं असतात, जेंट्स लेडीज जे कोणी असेल, बाहेर जाताना ते कुंकू लावून जायचं, कारण ते कुंकुमार्चन आईच्या चरणावरती वाहिलेला कुंकू आहे तो खूप पॉवरफुल झालेला कुंकू असतो. प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतो जर तुम्ही तो कुंकू लावून घराच्या बाहेर पडला तर. आणि त्यानंतर आता तो कुंकू साचत राहील साचत राहील. आता तुम्ही जर देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करत असता तर नऊ दिवस तो टाक न हलवता तो कुंकू काढायचा नाही. शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही हलवणार त्याच वेळेला तो कुंकू काढून घ्यायचा, तोपर्यंत तो कुंकू हलवायचा नाही. आणि जेव्हा तुम्ही जर इतर मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन वगैरे करत असताल त्यावेळेला तुम्ही कुंकुमार्चन केल्यानंतर तो ताट तसंच ठेवून द्यायचा मंदिरामध्ये. म्हणजे ताट जर मी खाली ठेवलेला आहे तर तो उचलून मी हळूच, ताट नाही छोटीशी प्लेट पण तुम्हाला चालेल छोटीशी. आता तो चांदीचं प्लेट करा तुम्ही किंवा तांब्याचा प्लेट किंवा पितळाचा प्लेट, ह्या तिन्ही प्लेटमध्ये तुम्ही कुंकुमार्चनसाठी मूर्ती घ्यायची आणि करायची. जर तुमच्याकडे इतर या तिन्हीपैकी कोणतीच प्लेट नाही आहे तर तुम्ही मग शेवटी स्टीलची प्लेट घेऊ शकता, पण या तिन्हीपैकी जर असेल तर चांगलं आहे. मग तो हळूच प्लेट खाली जर तुम्ही घेतलेला आहे तो हळूच प्लेट उचलून आपल्याला देवांवरती ठेवून घ्यायचं, परत दुसऱ्या दिवशी मग तो काढून घ्यायचा. त्या तेव्हाचा तेव्हाही तुम्ही काढू शकतो, पण मी दुसऱ्या दिवशी काढत असते. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा पूजा करणार आहे तेव्हा मग मी ती मूर्ती काढून घेत असते. अशा प्रकारे मी करते. आता यामध्ये बघा काही जणांकडे काय असतो की देवीचा टाकही आहे आणि देवीची मूर्ती पण आहे. म्हणजे माझ्याकडे टाक पण आहे अंबे माताचा आणि अंबे मातेची मूर्ती पण आहे. आता मी जे टाक आहे तो घट बसवलेला आहे, माझ्याकडे जो टाक आहे तो मी घट बसवलेला आहे आणि माझ्या मंदिरामध्ये एक आईची मूर्ती पण आहे, तीच देवीची अंबे माताची. आता तुळजापूर टाक पण आहे तुळजापूरच्या आईचं आणि मूर्ती पण आहे. टाक मी घटामध्ये वापरलेला आहे. आता मूर्तीला मी आंघोळ घालू का नको? तो नको. जी देवीची मूर्ती आहे अंबे माताची किंवा तुमची जी कुळदेवी आहे ज्यांच्या नावाने तुम्ही घट बसवलेला आहे, सप्तशृंगी माता असो, रेणुका माता असो, कोल्हापूरची महालक्ष्मी असो किंवा तुळजापूरची आई असो, या चारही देवीपैकी जे तुमची कुळदेवी आहे त्यांच्या मूर्तीला आंघोळ घालायचा नाही, कारण त्याच देवीला तुम्ही घट बसवलेला आहे, म्हणून ती देवीची मूर्ती हलवायची नाही. इतर तुम्ही जे आहे ते करू शकता. आता अजून ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत असते काय करू शकतो याच्यामध्ये. समजा तुम्ही टाक ठेवलेला आहे घटावरती, आता तुमच्याकडे एक मूर्ती आहे म्हणजे देवीची, माझ्याकडे एक मूर्ती पण आहे, तर मी ऑलरेडी त्याच्या खाली जेव्हा मी मंदिरामध्ये ठेवणार किंवा एक जागा तुम्ही फिक्स करा, कारण ती जी मूर्ती आहे ती आपल्याला नऊ दिवस काढायची नाही आहे, कारण आई घट बसलेली आहे, तर तुम्ही घटावर नाही करू शकणार, पण त्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. मग ती कुंकुमार्चनसाठी ती मूर्ती नका हलवू, खाली एक प्लेट ठेवा, त्या प्लेटामध्ये तुम्ही आईची मूर्ती ठेवा आणि त्यानंतर तो मंदिरातच तिकडेच राहू द्या, त्याला हलवायचं नाही, त्याला काढायची गरज नाही, तिकडेच रोज त्याच कुंकुमामध्ये आज कुंकुमार्चन केलेलं आहे असंच राहू द्या, दुसऱ्या दिवशी तसंच त्याच्यावरच परत कुंकुमार्चन करा, परत तिसऱ्या दिवशी त्याच्यावरच कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. पण जर तुम्ही तुमची जी कुळदेवी आहे ज्यांच्या नावावर तुम्ही घट बसवलेला आहे त्यांच्याच त्यांना सोडून तुमच्याकडे एकच फक्त मूर्ती होती, जसं तुळजापूरची आई आहे, माझ्याकडे एकच मूर्ती आहे आणि त्यांना मी घटावर बसवलेलं आहे, तर माझ्याकडे दुसरं मूर्ती नाही आहे, तर मी आता कुंकुमार्चन तर करायचं आहे मला, तर मी दुसऱ्या कोणत्याही अन्नपूर्णा मातेची, महालक्ष्मी मातेची तुम्ही कुंकुमार्चन करा, पण तो तुम्ही मूर्ती उचलून ठेवू शकतो, कारण घटावर कोण बसलेले आहे, आपली कुळदेवी. तर त्या प्रकारे तुम्ही अशा प्रकारे I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. म्हणजे ज्या देवीचं घट तुम्ही बसवलेलं आहे त्यांचा टाक असो, त्यांची मूर्ती असो, त्यांचा फोटो असो, त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. इतर जे देव आहेत त्यांची रोज तुम्ही नियमितप्रमाणे पूजा करू शकता, आता घट तुम्ही जर टाक आहे, घटाला बसवलेला आहे, घटी बसवलेला आहे, मूर्ती आहे, तर त्याच्या खाली तुम्ही एक प्लेट ठेवा चांगलं आणि त्या प्लेटामध्ये ती मूर्ती ठेवा, जेणेकरून जे तुम्ही कुंकुमार्चन करणार आहे तो त्या प्लेटामध्येच पडणार नऊ दिवसाचं कुंकुमार्चन. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. काही वाचाय विचारायचं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता. आणि जो कुंकुमार्चन आहे तो कुंकुमार्चन आईला जे आपण करत असतो या तीन बोटांनी करत असतो, खालून वरपर्यंत आपण आंघोळ घालू शकतो, असं चरणापासून वरतीपर्यंत आपण असं कुंकुमार्चन करू शकतो. असं असं नाव घेऊन आपण कुंकुमार्चन, परत पायांनी आपल्याला कुंकुमार्चन करून नाव घ्यायचं, परत पायांनी असं कुंकुमार्चन करून आपल्याला हे करायचं आहे. आणि फक्त चरणावरती पण कोणी वाहतं असंही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कोणी डोक्यावरून असं वाहत असतं, म्हणजे असं म्हणजे तो वरून खालीपर्यंत पडेल, असं वरून खालीपर्यंत पडेल. एकदा वरती तुम्ही डोक्यावर टाकलं तो खालीपर्यंत येईलच. कोणी कोणी फक्त चरणावरती पण टाकत असतो आणि कोणी कोणी काय करतात चरणापासून असं डोक्यापर्यंत घेतात. तुमच्या इच्छाप्रमाणे, तुमच्या सोयीप्रमाणे असं, याच्यामध्ये काहीच असं नाही की तुम्ही असंच करायला पाहिजे, कारण कुंकुमाचा अभिषेक आहे, कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकता, कोणत्याही वेळी करू शकता, कोणीही करू शकतो, यामध्ये कोणताच प्रॉब्लेम नाही आहे. पण आईची सर्वात आवडती सेवा कुंकुमार्चन आहे, तर नक्की करायचं असेल तर नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.